आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. वडगाव पोलिसांची कारवाई, किणी टोल नाक्यावर छत्तीस लाखाच्या गुटख्यासह कंटेनर पकडला. पुणे बंगळुरू महामार्गावरील किणी टोल नाक्यावर अवैधरित्या वाहतूक करण्यात येणाऱ्या छत्तीस लाखांच्या गुटख्यासह कंटेनर असा छप्पन्न लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्याची कारवाई वडगाव पोलिसांनी केली. वडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक माधव ढिगोळे, सहाय्यक फौजदार आबा गुंडनके, महेश गायकवाड, अनिल आष्टेकर हे पुणे बंगळूर महामार्गावर गस्त घालत असताना त्यांना खबऱ्यामार्फत एका कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक करण्यात येत असल्याचे समजले. त्यांनी टोल नाक्यावर टेहळणी सुरू ठेवली. संशयित नंबरशी मिळता जुळता कंटेनर नाक्यावर आले असता त्याला बाजूला घेतले. चालक फारुख पटेल याच्याकडे चौकशी केली असता त्याने कंटेनरमध्ये केमिकलचे बॅरेल असल्याचे दिसले. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने कंटेनरमध्ये प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल असल्याचे सांगितले. तसेच रात्री कंटेनर वडगाव पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आला. ही घटना जिल्हा अन्न व औषध प्रशासनास कळवण्यात आली. या विभागाचे अधिकाऱ्यांच्या समक्ष या कंटेनरची तपासणी करून पंचनामा करण्यात आला. यात छत्तीस लाख छत्तीस हजार छत्तीस रुपयांची प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल आढळून आला. कंटेनरसह छप्पन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वडगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.